आपण मार्केटमधून जी सुंठ विकत आणतो ना, तर तशीच सेम सुंठ घरच्या घरी कशी बनवायची आणि वर्षभर कशी टिकून ठेवायची, तर हे सगळं मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मार्केटसारखी सेम सुंठ बनवायची असेल ना, तर तुम्ही ह्या पद्धतीचा अवलंब करा. खरंच तुम्हाला मार्केटसाठी वर्षभर टिकणारी सुंठ. त्यामुळे ना तुम्ही व्हिडिओ कुठे स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपण सुंठ एक किलोची किंवा दोन किलोची कशी बनवून ठेवायची हे सगळं तुमच्या लक्षात येईल. चला तर सुंठ बनवण्यासाठी मी आलं घेतलेलं आहे, म्हणजेच अद्रक घेतलेली आहे, ओली अद्रक आहे. हिवाळ्यामध्ये अद्रक खूप जास्त लागते घरात वापरण्यासाठी, तर मी पाव किलोचं प्रमाण अशी अद्रक घेतलेली आहे. अद्रक ही मोठी मोठी घ्यायची म्हणजे सुंठ पण छान बनल्या जाते, पण माझ्याकडे नव्हती, मी छोटी छोटी अद्रक घेतलेली आहे, कारण मी ऑलरेडी एक किलो सुंठ बनवून ठेवली होती. तर ही बघा पाव किलो अद्रक घ्यायची, वरचे पूर्ण साल काढायचे त्याचे, टोटल जेवढे शक्य होईल ना तेवढा साल काढायचा प्रयत्न करायचा. अशी जर सुंठ घरच्या घरी घरी बनवून ठेवली ना तर कधी पण कामात येते. आता लाडू करण्यासाठी किंवा चहा बनवण्यासाठी, चहा मसाला बनवण्यासाठी खूप साऱ्या गोष्टीसाठी सुंठीचा उपयोग होतो. सु-, सुंठ हे ना आयुर्वेदिकदृष्ट्या सुंठीचं खूप सारं महत्त्व आहे शरीरासाठी. पण ही सुंठ व्हाईट कशी बनते ह्या सगळ्या गोष्टी मी पुढे सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ डिटेल्स पहा. तर अशा पद्धतीने मी सगळे काप असे काढून घेतलेले आहे, वरचे साल काढून घेतलेले आहे. बघू शकता साल टोटल काढायचे, इथे एवढी सारी घाण निघलेली आहे त्यामध्ये. तर मी पाव किलो स-, अद्रकीचे सगळे साल काढून घेतले. कुठं आलं म्हणतात, कुठं अद्रक म्हणतात, आपापल्या याच्यानुसार आपण त्याला नाव दिलेलं आहे. तर हे बघा अशा पद्धतीने त्याला आल्याचे साल काढल्यानंतर स्वच्छ पाण्याने असे धुवून घ्यायचे. ते काय होतं, स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं तर राहिले साहिले कान्याकोपऱ्यात माती वगैरे असेल ना तरी पण ती निघून जाते. त्यामुळं ही प्रोसिजर, ही स्टेप बिलकुल अवॉइड करायची नाही. स्वच्छ पाण्यानं धुवून घेतली की तिला काढून घ्यायचं, एका एका चाळणीमध्ये असं काढून घ्यायचं, म्हणजे पाणी त्याचं निथरल्या जाईल. आता पुढची प्रोसिजर आहे आपली सुंठ बनवण्याची मेन प्रोसिजर आहे. हे बघा त्यासाठी मी घेतलेला आहे चुना. चुना म्हणजे आपण जो पानामध्ये चुना खातो ना तो चुना घेतलेला आहे. आता ही पाव किलो अद्रक आहे तर मी अर्धा चमचा चुना घेतलेला आहे. अद्रक जास्त असेल ना तर चुन्याचं पण प्रमाण तुम्ही वाढवू शकता. अद्रक कमी आहे त्यामुळं मी चमचा अर्धा चमचा चुना घेतलेला आहे. चुन्याची एक निवळी बनवल्यासारखी चुन्याचं पाणी बनवून घ्यायचं. छान असं चुन्याचे सगळे खडे आहे ना बारीक करून घ्यायचे अशा पद्धतीने. हे पाणीच खूप महत्त्वाचं आहे सुंठ बनवण्यासाठी. तर ह्या पाण्यामध्ये आपल्याला ही अद्रक अशी टाकायची आहे आणि आता ही अद्रक कंप्लीट दोन तास आपल्याला पाण्यामध्येच भिजत ठेवायची आहे या चुन्याच्या.
जेव्हा आपण मार्केटमधून अद्रक आणतो ना तर अशाच पद्धतीने बनवले जाते, जेणेकरून त्या चुन्याच्या पाण्यामुळे त्या अद्रकीला एक पांढरा सर तर असा वरती येतो. आता लिंबू आपण का टाकायलो, तर लिंबू टाकल्यामुळं काय होतं की अद्रकीवर एक फंगस येत नाही, फंगल येत नाही किंवा काळसर पडत नाही. अशा पद्धतीने आपण दोन तास आता हिला झाकून ठेवूया. दोन तासानंतर बघूया आपलं आलं किती छान भिजल्या गेलेलं आहे किंवा अद्रक किती छान भिजल्या गेलेले आहे. बघू शकता तुम्ही, छान असं चुन्याचं पाणी त्यामध्ये मिक्स झालेलं आहे ह्या आल्यामध्ये. आणि आता एका चाळणीमध्ये आपल्याला हे आलं असं काढून ठेवायचं आहे. ह्या अशा पद्धतीने काढून आहे ना ह्या आल्याला एक एक करून सुकत ठेवायचं आहे, म्हणजे छान असं सुकल्या गेलेलं पाहिजे. आणि आता ऊन कमी आहे त्यामुळं आलं सुट्टं सुट्टं करून उन्हाला चार पाच दिवस सुकत ठेवलं होतं मी. छान असं चार पाच दिवस सुकत ठेवायचं. चार पाच दिवसानंतर बघू शकता आलं किती छान असं आपली आल्याचं रूपांतर सुंठीमध्ये झालेलं आहे आणि सुंठ त्याची बनवून एकदम तयार झालेली आहे. बघा किती छान आपली सुंठ तयार झालेली आहे आणि किती खडखड अशी वाजते, म्हणजे छान वाळून तयार झाली. ही आलं जर तुम्हाला वर्षभर टिकायचं असेल ना तर तुम्हाला काय करावं लागेल, तर एक बरणी घ्यायची आणि बरणीमध्ये ना कॅरी बॅग ठेवायची आणि कॅरी बॅगमध्ये ही आलं ही सुंठ अशी ठेवायची, म्हणजे सुंठ अशी मऊ पडत नाही किंवा चिंबून जात नाही आहे, तीच वाळून ठेवली कडक की तशीच राहते. आणि दुसरं म्हणजे काय की सुंठीला बुरशी वगैरे येणार नाही, कारण आपण त्यामध्ये लिंबू पिळलेला आहे. लिंबामुळं लिंबू एक प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, टिकवण्याचं काम करतं. बिना केमिकल फ्री अशी आपली अद्रक म्हणजे सुंठ तयार झालेली आहे. जेव्हा सुंठ तयार करण्यासाठी आलं तुम्ही मोठं मोठं घ्यायचं, म्हणजे सुंठ पण मोठी मोठी तयार होते. तर हे बघा छान असं तुम्ही एक किलो दोन किलोच्या प्रमाणात ही अशी अद्रक सुंठ बनवून ठेवू शकता. तर बघा किती छान बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल ना तर माझ्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ह्याच पद्धतीने तुम्ही जर हे आलं बनवलं तर खरंच छान सुंठ तयार होईल त्याची.